शेतकरी बंधूंनो, सात H P chain cultivator कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला नांगर, रेझर, लेवलर आणि कल्टिवेटर असे चार अवजार याच्यासोबत येतात. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर तुम्हाला याच्यासोबत आहे. तर सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करून रेझरनं भर लावण्यासाठी उपयुक्त असलेले हे सात एच पी Chain Cultivator कोळपणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर या या मशीनला छोटा नांगर दिलेला आहे, जो की दोन्ही बाजूला आलटीपलटी होतोय. तर याच्या माध्यमातून तुम्ही ऊस बाळ बांधणे असेल किंवा जे काही आपल्या पालेभाज्या वगैरे असतात तर त्या पालेभाज्यामध्ये छोटी नांगरणी वगैरे वापेतली पण तुम्ही करू शकता. तर नांगर दोन्ही बाजूला आलटीपलटी होतोय. तर रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. तर टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळे ग्रिपिंग वगैरे तुम्हाला एकदम जबरदस्त आहे, स्लिप मारत नाही. आणि सात H P four stroke petrol engine तुम्हाला याच्यासोबत दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज सोपा, मजबूत, आधुनिक असा हा सात एच पी Chain Cultivator कोळपणी यंत्र. तर याला आपण रिव्हर्स गिअर तुम्ही बघू शकता, रिव्हर्स गिअर असल्यामुळे वळवण्यासाठी सोपं आहे. छोट्या इथं वळवून दाखव जाग्यावर जरा. तर एकदम जाग्यावर फिरतोय मशीनमध्ये, तुम्हाला चेन अजिबात हलत नाही इकडे इकडे, पूर्ण स्टेबल आहे, एकदम जाग्यावर तुम्ही त्याला वळवू शकताय. मला काय कोऑपरेटिंग बघा ना एकदा. तर सात एच पीचा हा Chain Cultivator आहे. याला जे अवजार येतात नांगर, रेझर, लेवलर आणि कल्टिवेटर, ते अवजार कोणकोणते आहेत ते आपण बघूयात. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर याचे जे अवजार आहेत, आता ही एक लेवलर याच्यासोबत येतो. तसेच आता ही रेझर आहे, रेझरने तुम्ही भर लावू शकता. तसेच हे तीन फणी कल्टिवेटर आहे. तर ह्याच्यामधलं अंतर तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. आता हे अंतर साधारणतः एक एक फुटापर्यंत राहतंय असं. ह्याला तुम्ही उलट उलट्या साईडनं पण टाकू शकता ह्या बाजूनं. आणि ह्याला तीन तीन इंच तुम्हाला बाहेर पण घेता येतंय. पाठीमागं मधला फण आहे याला. तर ह्या तीन फणी कल्टिवेटरला पास लावून सोयाबीन असेल किंवा मका, ज्वारी, हरभरा, बाजरी, उडीद, मूग सर्व पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी पण करू शकता. एक तर तीन फणी कल्टिवेटर लावू शकता किंवा समोरचे फण काढून त्याला पास पण तुम्ही लावू शकता. पास आपण एक्स्ट्रा त्याच्यामध्ये देतोय. तसेच हे भर लावण्यासाठी रेझर तुम्हाला याच्यामध्ये आहे आणि कल्टिवेटर.
लेवलर, तीन फणी कल्टिवेटर, रेझर आणि नांगर आपण मशीनला अटॅच केलेला आहे. तर हे अवजार तुम्हाला याच्यासोबत येतात. तर ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे कोळपणी खुरपणी डवरणी करून भर लावायची गरज पडते तर भर लावण्यासाठी तुम्ही या चेन कल्टिवेटरचा मोस्टली वापर करू शकता. तर सात H P four stroke petrol engine याला आपण दिलेलं आहे. सात एच पीचे फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आहे आणि टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळं ग्रिपिंग वगैरे तुम्हाला त्याला एकदम जबरदस्त आहे. जास्त मेंटेनन्स वगैरे राहत नाही, पंक्चर नाही आहे किंवा बाकी दुसरा कुठलाच मेंटेनन्स नाही. आता नांगरला जे दोन्ही बाजूला तुम्हाला अल्टीपल्टी करतात येतं, ऊसबाळ भरण्यासाठी तुम्ही मशीन जर समजा तुमचं या ठिकाणी चालतं तर तुम्ही नांगर ह्या ठिकाणी चालवू शकता आणि इथं चालवून पण तुम्हाला त्याच्यामध्ये इकडे इकडे नांगर पाडायचं आहे समजा दोन्ही बाजूला, तरी तुम्ही त्याला ॲडजस्ट करून करू शकता. हे बघा दोन्ही बाजूला तुम्हाला पलटी होतोय. आणि हे पण आहे, ह्याला पण तुम्ही सेंटरला पण घेऊ शकता किंवा दोन्ही बाजूला जिकडे पाहिजे तिकडे करू शकता. हा सेंटरला आहे, ह्याला आपण इकडे केलेलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं पूर्णपणे तुम्ही ऑपरेट करू शकता. आता गिअर जर रेस तुम्हाला रेस या ठिकाणी हातामध्येच तुम्हाला दिलेली पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा जो हँडल आहे तो हँडल पण तुम्ही आता इकडं इकडे इकडे फिरू शकता पर पूर्ण, म्हणजे त्याला आडवा जरी करायचं म्हटलं तरी करू शकता, सरळ ठेवू शकता किंवा क्रॉस तुम्हाला जसं पाहिजे तसं हँडल करू शकता. याची उंची पण तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. इथं याला तीन गिअर जे आहेत, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स, तर असे तीन गिअर याला दिलेले आहेत. ऑन ऑफचं बटन आहे, फोर स्ट्रोकचं पेट्रोल इंजिन आपण याला दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी आहे. रिव्हर्स घ्या, रिव्हर्स घ्या. हे कसं आहे, आलं जजमेंट आलं तुम्हाला, थोडं चालवल्यानंतर जरा जमतं थोडं एक.
ते ना ते पहिले चालवलेलं आहे, असं काही नाही की पावसा पाण्याचा काय विषय नाही ना त्याला.
हा मग काय एवढा विषय नाही आहे. नाही नाही काय प्रॉब्लेम त्याला, एवढा नाही काय विषय.
धुतलं बितलं काही तर फक्त सायलेन्सर मध्ये नाही गेलं पाहिजे.
हा सायलेन्सरमध्ये पाणी गेलं तर
बाहेरून मोटरीच्या पाणी धुतलं जमतंय का?
याला होय, समजा याने नांगरट करायची म्हणलं तर एक एकराला किती डिझेल किंवा पेट्रोल
दुसरा काय विषय नाही एवढं. हां आता ह्यानं हे ह्याला एवढा हेवी नांगर नाही आहे समजा, तर तुम्ही पालेभाज्यावाले जे शेतकरी किंवा छोटे नांगराचे जे करायचे तिथं करू शकता. त्याला अर्ध्या फुटाचा नांगर असतंय, त्याच्यामुळे तुम्हाला वेळ लागतो. तर मोठी नांगरट तुम्ही मोठ्या ट्रॅक्टरनं करू शकता, पण जे काय आंतरपिकातले आहे किंवा ऊस बाळ बांधणे त्यासाठी तुम्ही आता
पहिल्या गिअरला जास्त ताकद असेल ना, पहिल्या गिअरला.
हा तर पहिला गिअर स्लो स्लो गिअरला तुम्हाला टॉर्क जास्त घेतं, म्हणजे ताकद जास्त घेते त्याला, म्हणजे वळवायला तुम्ही जागा वळवता डायरेक्ट, त्याला वळवायला बी काय अडचण नाही, म्हणजे तुमचं जरी लहान मोठं असेल तरी पण अडचण नाही आहे.
ह्याचा मेन वापर कसा आहे तुमचा? सोयाबीन, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर हे जी काय पिकं आहेत ह्याच्यामध्ये कोळपणे पण होते, भर लावायचं पण काम होतंय.
कपाशीला
कपाशीला पण ते महाग आपण त्याला जे पास देतो त्यात ते चार फुटात तुम्ही दोन वेळा फिरवू शकता. समजा त्याला एक दीड एक फुटाच्या त्या तीन फणीला आपण पास लावून देतो डायरेक्ट. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा, कारण या ठिकाणी सर्वच कृषी यंत्रांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. तर आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र तुम्हाला या ठिकाणी असल्यामुळं शेतकरी बांधवांना या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर लाईव्ह डेमो वगैरे स्वतःला चालवायला पाहून म्हणजे चालवायला मिळतो. तर रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्प हे अशा रीतीने तुम्ही त्याचं वर्क करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. ठीक आहे मॅनेजर, इकडे हँडल इकडे इकडे फिरून दाखव जरा. तर ह्याची ही हँडलची ॲडजस्टमेंट आहे, हे बघा एवढ्यापर्यंत तुम्ही हँडलची ॲडजस्टमेंट करू शकता. ओके, हे खालीवर पण करता येते. नांगर शावकरळ करून दाखव जरा. इकडे इकडे पलटी कर फक्त. हा, हे शावकरळ सिस्टीम येते. ओके, तिकडे कर. आता हे नांगर जर तुम्हाला बाळभरणीला उलटा करायचं म्हणून हे बघा, तिकडे घे. ओके डन, कर सरळ कर त्याला, नांगर सरळ कर, जातही नांगर सरळ कर, सरळ कर. नाही मग मध्ये घे मध्ये. तर अधिक माहितीसाठी आपला जो नंबर आहे नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा.
त्याची ताकद जर बघितली तर ताकद तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा रिझल्ट आहे. कमी जागेत जर तुम्हाला हेवी मशागत पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर करू शकता. तर तुमचं मका असेल, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करून रेझरनं भर लावण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आहे का ताकद आहे का?
दाखवते दाखव.
हां
नाही, माझं सत्तर किलो वजन आहे. मी तेच म्हणलं, कसं आहे इथं आता मोकळे, रानात गेल्यावर कसं आहे?
हां हां नाही, काळ्या रानात एकदम जबरदस्त आहे. काळ्या रानात कसं होतं, आता इथे खाली दगड आहेत किंवा ते हे मिक्स झालं, काळ्या रानात तुम्हाला एक नंबर रिझल्ट आहे म्हणजे.
पडेल का जास्त?